Smart Ahmednagar News.
रविवार दिनांक 23 मार्च 2025 रोजी आय.एम.विनर राज्यस्तरीय ध्येयतरंग 0.3 गुणवंत विद्यार्थी सन्मान सोहळा व कर्तव्यदक्ष अधिकारी सन्मान सोहळा संपन्न होणार. दिनांक 5 जानेवारी 2025ला ध्येय प्रकाशन अकॅडमी महाराष्ट्र संचलित आय.एम.विनर राज्यस्तरीय स्पर्धा परीक्षा संपन्न झाली. या परीक्षेत 1,65,721 विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली. त्याचा निकाल 2 मार्च 2025 रोजी जाहीर झाला. 8 मार्च 2025 रोजी राज्यस्तरीय, विभागस्तरीय, जिल्हास्तरीय, तालुकास्तरीय व केंद्रस्तरीय मेरिट लिस्ट लागल्या. त्यामधील 7000 विद्यार्थ्यांनी वेगवेगळ्या गुणवत्ता यादीत स्थान पटकावले आहे. राज्य गुणवत्ता यादीतील विद्यार्थ्यांचा राज्यस्तरीय बक्षीस वितरण सन्मान सोहळा व कर्तव्यदक्ष अधिकारी सन्मान सोहळा संपन्न होणार आहे. राज्यस्तरीय बक्षीसपात्र गुणवंत विद्यार्थी, त्यांचे आई व बाबा, शिक्षक यांना या बक्षीस समारंभास आमंत्रित केले जाणार आहे. हा सोहळा 23 मार्च 2025 रोजी 9 ते 3 या वेळेमध्ये स्वर्गीय विठ्ठल तुपे नाट्यगृह, माळवाडी, हडपसर, पुणे 28 येथे संपन्न होणार असून विद्यार्थ्यांना प्रोत्साहन व प्रेरणा देण्याचे काम व एकच ध्येय विद्यार्थी विकास हा मूलमंत्र लक्षात ठेवून विद्यार्थ्यांची प्रगती घडेल व राज्यात आपलेच विद्यार्थी अग्रेसर राहतील, अशी माहिती ध्येय प्रकाशन अकॅडमी संस्थापिका माननीय सौ अर्चना सुदाम शेंडगे मॅडम यांनी दिली. प्रतिनिधी शामराव जगताप.